thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार. आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अस्तित्व टिकवण्यासाठी ग्रामपंचायतीने घेतलेला महत्त्वाचा ठराव. इंग्रजी माध्यमांकडे पालकांचा कल वाढल्याने जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या कमी होत असून जिल्हा परिषदेच्या शाळांचे अस्तित्व नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांचे अस्तित्व टिकवून अशा शाळा भविष्यात बंद होऊ नयेत यासाठी गावकऱ्यांची धडपड सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी व शाळेच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी पलूस तालुक्यातील माळवाडी ग्रामपंचायतीने अशीच एक अफलातून कल्पना काढलेली आहे. गावात असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या पालकांच्या कुटुंबांचा सन 2025-26 या आर्थिक वर्षातील घरपट्टी, पाणीपट्टी कर माफ करण्याचा ठराव घेण्यात आलेला आहे. माळवाडी येथे पाण्याच्या टाकीजवळ इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. प्रवेशाअभावी या शाळामध्ये विद्यार्थी संख्या लक्षणीयरित्या कमी झाल्याचे चित्र आहे. यामागे इंग्रजी भाषेचे वाढते आकर्षण कारणीभूत असल्याचे शिक्षक सांगतात. पूर्वी या शाळेमध्ये विद्यार्थी पटसंख्या मोठी होती, परंतु अलीकडच्या काळात ही पटसंख्या माघारल्याचे वास्तव आहे. माळवाडी ग्रामपंचायतीने मात्र यावर उपाय शोधून गावातील नागरिकांना कर माफी देण्याचा ठराव घेतला. या प्रयोगाने जिल्हा परिषदेच्या शाळांना नवसंजीवनी मिळण्याची आशा व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद शाळा माळवाडीमध्ये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या पालकांच्या कुटुंबाचा सन 2025-2026 या आर्थिक वर्षातील घरपट्टी, पाणीपट्टी कर माफ करण्यात यावा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील व शाळेची गुणवत्ता वाढेल, अशी संकल्पना सरपंच सौ अश्विनी अमोल साळुंखे यांनी 28 मे 2025 रोजी झालेल्या सभेत मांडली होती. या संकल्पनेला सर्व सदस्यांनी संमती दर्शवली व जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिलीमध्ये नवीन प्रवेश घेतल्यास पालकांचा 2025 व 26 या वर्षाची घरपट्टी, पानपट्टी व कर पूर्णपणे माफ करण्यात येईल असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या अभिनव निर्णयाचे कौतुक होत आहे. सरपंच अश्विनी साळुंखे व मुख्याध्यापिका ठोंबरे मॅडम यांनी आपल्या the Janshakti न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया पहा.
नमस्कार, मी अश्विनी अमोल साळुंके, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय माळवाडी. सध्या आपणास माहितीच आहे की खाजगीकरणाचे वारे हे सगळीकडे वाहत आहे आणि खाजगीकरणाच्या या जमान्यातच आपल्या गावची सर्वसामान्य गोरगरिबांची ही जिल्हा परिषद जी शाळा आहे, ही शाळा टिकली पाहिजे आणि या शाळेतून मुलांना दर्जेदार असे शिक्षण मिळाले पाहिजे. यासाठी सांगली जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम तसेच शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड साहेब यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक नाविन्य उपक्रम असे राबवण्यात येतातच. मॉडेल स्कूलच्या माध्यमातून अनेक शाळा दर्जेदार झाल्या आहेत. अशा या शाळेंचा पट वाढविणे आणि टिकवणे यासाठी आमच्या ग्रामपंचायत माळवाडीचे उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व ग्रामविकास अधिकारी तसेच सर्व कर्मचारी यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची वर्षभराची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय हा सर्वानुमते घेण्यात आला, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी प्रवेश घेऊन शाळेचा पट वाढेल आणि शाळा शैक्षणिकदृष्ट्या गुणवत्तापूर्ण होईल. यासाठी शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ यांचेही आम्हास मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. असे म्हणावेसे वाटते की माझे गाव माझा अभिमान. धन्यवाद.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा माळवाडीच्या मुख्याध्यापिका शुभांगी अशोक ठोंबरे. आत्ता जे सरपंच मॅडम यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचे मी मनापासून स्वागत करीत आहे. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बौद्धिक सुविधा अतिशय सुंदर आहेत. परिसर स्वच्छ आहे. सर्व शाळा कलर करून घेतलेली आहे. मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेमध्ये शाळेचा तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला होता. त्यामध्ये 2 लाखाचं बक्षीस शाळेला मिळालेले आहे आणि CCTV बसवण्यात आलेला आहे. सर्व सुख सुविधा आहेत आणि शाळेचा पट आत्ता आहे यापेक्षाही वाढावा यासाठी सरपंच मॅडमनी आणि ग्रामपंचायतीनं सदस्य व पदाधिकारी यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचे मी स्वागत करीत आहे, अभिनंदन करीत आहे.